मी गोविंद क्षीरसागर, पुणे SPO मध्ये कार्यरत आहे. माननीय पवार साहेबांसोबत सिक्युरिटी करत असताना नारायणगाव येथे ठिकाणी आल्यानंतर गाडीत बसते वेळेस माझ्या हातातील अंगठी हे गाडीला अडकून खाली पडली. त्या ठिकाणी सदर अंगठीचा शोध घेतला असता नारायणगावचे उपसरपंच संतोष दांगट यांनी प्रामाणिकपणा दाखवून त्यांना सापडलेली जी अंगठी आहे, माझा शोध घेऊन ते सदर अंगठी मला परत केलेली आहे.
तुमचा शोध घेऊन, त्यांचं अभिनंदन. आणि किती, एक तोळ्याची का?
हो.
एक तोळ्याची अंगठी आहे ना?
अर्धा तोळ्याची.
हां, प्रामाणिकपणाबद्दल खूप कौतुक. अशा घटना दुर्मिळ आहे. बऱ्याच वेळा अंगठी कोणाला सापडली किंवा काय लक्षात येत नाही, परंतु
परंतु तेवढ्या गर्दीमध्ये त्यांनी शोध घेऊन प्रामाणिकपणे दाखवून सदरची अंगठी परत केली, त्याबद्दल त्यांचे आभार.